नमस्कार मित्रांनो, तुमच्यासाठी खूप आनंदाची बातमी आहे. तुम्हाला station master व्हायचे असेल रेल्वेत तर त्याची सुवर्ण संधी आलेली आहे, कारण की स्टेशन मास्टरच्या जागा RRB NTPC ने जे आहे तर ते जारी केलेल्या आहेत. याच्यामध्ये तुम्हाला 55,000 पेक्षा जास्त पगार प्रतिमहा मिळणार आहे. जबाबदारी खूप चांगली आहे, कामाचं स्वरूप देखील चांगलं आहे. तर या पदाविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर तुम्ही कोणत्या परीक्षेला कशा पद्धतीने जायचं, निवड प्रक्रिया कशी असणार आहे, परीक्षा पॅटर्न, रिक्त जागा किती आहेत, या सर्वांविषयी माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पूर्ण बघा. बघा, नुकतेच रेल्वेकडून बघा, railway recruitment बोर्ड कडून ही ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे, ऑफिशियल ऍडव्हर्टाइजमेंट आलेली आहे. तसेच ज्यांना आपली ऑनलाईन बॅच जॉईन करायची असेल तर रेल्वे भरतीसाठी रेकॉर्डेड बॅच ऑलरेडी आलेली आहे. अधिक माहितीसाठी या दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधा. आता आपण एक एक करून सर्व बघूया. बघा किती वॅकन्सी झालेल्या आहेत, जवळपास 994 वॅकन्सी झालेल्या आहेत 8113 पैकी. आता याच्यामध्ये आपण काय करणार आहोत, आता या जागा मुंबई रिजनसाठी आहेत. आता मला माहिती आहे महाराष्ट्रातले खूप मुलं मुंबई रिजनसाठीच अप्लाय करत असतील, बाकीचे जर अप्लाय करत असतील तर ते ऍडव्हर्टाइजमेंट मध्ये दिलेलं आहे. परंतु मुंबई रिजन मध्ये किती जागा आलेल्या आहेत स्टेशन मास्टरच्या तर ते पाहणार आहोत. 994 तर ऑल ओव्हर इंडियाच्या आहेत, पण तुम्हाला अप्लाय करताना एकच RRB मध्ये करता येणार आहे. तर मी मुंबई RRB जर पाहिलं तर station master हे लेवल 6 आहे, म्हणजे याचं ग्रेड पे 6 लेवलचं आहे. बघा इथं सेंट्रल रेल्वे, सेंट्रल रेल्वे, पुन्हा हे वेस्टर्न रेल्वे असे आहेत ते. बघा ओपन साठी 86 जागा, 2 जागा म्हणजे किती 88 जागा आहेत जवळपास. SC साठी 28 + 2 अशा 30 जागा आहेत. 17 + 1 18 जागा ST साठी, OBC साठी 39 + 2 आणि 3 अशा जागा आहेत. EWS साठी 15 1 अशी 16 जागा आहेत. जर टोटल जर पाहिलं आपण बघा 185, 9 आणि 2 यांची ऍडिशन करा तुम्ही, एवढ्या ज्या जागा आहेत तर त्या आपल्याला सध्यासाठी उपलब्ध आहेत मुंबईसाठी. म्हणजे मुंबई रिजन मध्ये स्टेशन मास्टरच्या खूप चांगल्या जागा आहेत हे आपल्याला कळालं. पुढे पात्रता काय लागते तर तो कोणत्याही शाखेचा पदवीधर असावा, पदवी पूर्ण पाहिजे. फक्त अट काय आहे, पदवी त्याची पूर्ण पाहिजे. पदवीमध्ये हे नको की तो अंतिम वर्षाला आहे तर तो इथं अप्लाय करूच शकत नाही, ही एक महत्वाची अट आहे इथं. तसेच याला टायपिंग लागत नाही म्हणून काही टेन्शन नाही, टायपिंग लागत नाही, स्किल टेस्ट वगैरे काही लागत नाही. पुढे वेतन किती भेटतं तर याची लेवल 6 आहे आणि याला बेसिक पे असतं 35,400. हे बेसिक पे फार महत्वाचं असतं कारण की सगळं कॅल्क्युलेशन बेसिक पे वर होतं. बघा तुमचं पे लेवल किती आहे 6, बेसिक पे भेटतं 35,400. सध्या डिअरनेस अलाउन्स 50%, आणखी थोड्या दिवसात तो 55% होणार, आणखी 4-1%, 4-5% वाढणार आहे. ओके, तर सध्या तो 50% कशाच्या, आपल्या बेसिक पेच्या, म्हणजे 35,400 ची 50% तुम्हाला जे भेटतं जवळपास 17,700 भेटेल.
तसेच सेव्हन्थ पे नुसार सगळ्यात जर तुम्ही एक्स सिटीमध्ये राहत असाल तर तुम्हाला 9,558 एवढे HRA भेटू शकतं. तसेच काही इतर अलाउन्सेस वगैरे जोडले तर तुम्हाला 62,000 पेक्षा जास्त पगार भेटू शकतो. तुम्ही एक्स सिटीमध्ये राहिले तर, एक्स सिटी म्हणजे मुंबई सारख्या सिटीमध्ये राहिले तर तुम्हाला 62,000 पेक्षा जास्त पगार जे आहे तर तो मिळू शकतो. जर तुम्ही झेड सिटीमध्ये म्हणजे सगळ्यात कमी लेवलच्या सिटीमध्ये जरी राहिले तर तरी कमीत कमी तुम्हाला 56,000 एवढा पगार जो आहे तर तो मिळणारच आहे. म्हणजे 56,000 पासून तर 61,000 पर्यंत तुम्हाला या स्टेशन मास्टर मध्ये पगार जो आहे तर तो मिळणार आहे. आलं लक्षात? पुढे निवड प्रक्रिया कशी असणार आहे? CBT 1 होणार आहे, कम्प्युटर बेस्ड टेस्ट. ही कम्प्युटर बेस्ड टेस्ट झाल्यानंतर कट ऑफ जाहीर केले जातील. त्याच्यानंतर CBT 2 साठी बोलवलं जाईल. CBT 2 जे क्वालिफाय होतील तर त्यांना पुढच्या एका परीक्षेसाठी बोलवलं जाईल. CBAT तुमची सायकोलॉजिकल टेस्ट घेतली जाते, त्याच्यासाठी कम्प्युटर बेस्ड ऍप्टिट्यूड टेस्ट असते. तुमचं थोडंसं मेंदू वगैरे योग्य ठिकाणावर आहे का नाही तर ते चेक करण्यासाठी. याच्यात निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नसते, पण ही पण एक परीक्षाच असते. याच्यामध्ये जेवढे गुण मिळाले तर त्याचे 30% आणि वरती जेवढे गुण मिळाले त्याचे 70% करून तुमचा असा जो आहे अंतिम निवड यादी लावली जाते. त्याच्यानंतर तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन साठी बोलवलं जातं आणि शेवटी असतं मेडिकल. मेडिकल पण फार महत्वाचं इथं, तर मेडिकल चाचणी देखील इथं केली जाते. तर अशी जी आहे तर ती स्टेशन मास्टरची निवड प्रक्रिया असते. पुढचं मागील वर्षाचा जर कट ऑफ पाहूया आपण, मुंबईचाच फक्त कट ऑफ पाहूया. तर मुंबईचा मागच्या वर्षीचा लागलेला होता CBT 1चा 82.50, लक्षात घ्या 82.50 हा 100 पैकी होता, लक्षात घ्या 82.50 हा 100 पैकी होता. सगळ्यात कमी कौशाचा लागलेला होता ST चा लागलेला होता 68.55, 68.55 एवढा तो लागलेला होता. बाकी CBT 2 चा जवळपास 72 एक जो आहे तर तो कट ऑफ लागलेला होता. CBT 2 थोडीशी अवघड पण राहते. आता परीक्षा पॅटर्न कसा असतो स्टेशन मास्टरचा, तर स्टेशन मास्टरच्या CBT 1 मध्ये 3 विषय असतात, गणित, Reasoning आणि GSGK. तर याच्यामध्ये गणितावर 30 प्रश्न, Reasoning वर 30 प्रश्न आणि GSGK वर 40 प्रश्न, तर असे 100 प्रश्न 100 गुणांसाठी आणि वेळ तुम्हाला भेटतो 90 मिनिटे. त्याच्यानंतर ही परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला बोलवलं जातं CBT 2 मध्ये. CBT 2 मधला सिलेबस ऑलमोस्ट सेम आहे, काहीच बदल नाहीये, फक्त प्रश्नांची संख्या इथं वाढते. जसं की तिथं 100 प्रश्न होते तर इथं 120 प्रश्न असतील, त्याच्यासाठी फक्त तुम्हाला 90 मिनिटं देण्यात येतील. तेच विषय गणित, Reasoning आणि GSGK. तर अशा पद्धतीने जर तुम्हाला station master व्हायचं असेल तर या सर्व निवड प्रक्रिया आहेत. तुमच्याजवळ पूर्ण स्टेशनचा जो आहे तर तो कारभार असतो. खूप असं चांगलं पद आहे. जे तयारी करत असतील त्यांच्यासाठी ऑनलाईन रेकॉर्डेड बॅच पण आहे. याच्याविषयी अधिक माहिती जाणून घ्यायची असेल तर हा नंबर आहे, याला तुम्ही कॉल करू शकता. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र, धन्यवाद.